गुरुवारी झालेल्या वादळात हरकुळ बुद्रुक येथील सुमारे 52 घरांचे नुकसान झाले. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर नुकसान झालेल्या या आपदग्रस्तांना उबाठा शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून पत्रे कौलांचे वाटप करण्यात आले. हरकुळ बुद्रुक शेखवाडी येथे झालेल्या या वाटपावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, सरपंच आनंद ठाकूर, उपसरपंच नित्यानंद चिंदरकर, सरफराज शेख, रफिक शेख, सलाम शेख, कबरेज शेख, अब्दुल समद शेख, आझाद शेख, अब्बास शेख व ग्रामस्थ उपस्थित होते. गुरुवारी झालेले वादळ हे हवामान खात्याने कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता झालेले होते. या वादळात तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने या सर्वांना तातडीने तौक्ते वादळाच्या भरपाईनुसार जास्तीची भरपाई देण्याची आमची मागणी आहे. दिनांक 14 मेपर्यंत कार्यवाही न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी सांगितले.
16 तारीखला यामध्ये चक्रीवादळ झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मला वाटतं हरकुळ बुद्रुक गावच्या ग्रामस्थांच्याही मला वाटतं अशा पद्धतीने कधीही आपत्ती आलेली नव्हती. आज जी आपत्ती झाली याच्यामध्ये घरं मोठ्या प्रमाणात त्यांची छपरं गेलेली आहेत, काही भिंतींना हादरे बसलेले आहेत, बऱ्यापैकी घरं आता कमकुवत झालेली आहेत आणि याच्यामध्ये यांची उत्पन्न देणारी नारळ असतील, सुपारी असतील, काजू असतील, आंबा असतील, या बागासुद्धा जमीनदोस्त झालेल्या आहेत. एकंदरीत शासनाने पंचनामे करण्यामध्ये चांगल्या प्रकारची मदत, कृषी असतील, फॉरेस्ट असतील, सर्वांनी चांगली मदत केलेली आहे. पण जी तातडीने या ठिकाणी जी मदत व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहे. कालच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. ज्या पद्धतीने तौक्ते चक्रीवादळ जे झालं होतं त्याचेही निकषापेक्षाही या ठिकाणी तुम्हाला जादाची नुकसान भरपाई द्यावी लागेल. आज धरती 30-30, 35-35, 40-40 वर्षी वयोमानाची झाडं आज उंबळून पडलेली आहेत आणि एक उत्पन्नाचं साधन यांचं या ठिकाणी नष्ट झालेलं आहे. आणि म्हणून शासनाने तौक्ते चक्रीवादळाचे जे निकष आहेत त्याही पलीकडे जाऊन जादाचे निकष या ठिकाणी लावून एक तातडीची मदत ह्यांना मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. त्यासाठी कलेक्टरांची आपण भेट घेतलेली आहे आणि निश्चित आज या ठिकाणी जिल्हा प्रमुख संदेश पारकर असतील यांनी आज भेट दिली आहे, आमदार वैभव नाईक यांनी दिलेली आहे, सन्माननीय खासदार राऊत साहेब यांनी तातडीने दूरध्वनीवरनं दिवसातून 2-3 वेळा चर्चा करतायत, यांच्याशी जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे. आणि आज जिल्हा शिवसेनेच्या वतीने चांगल्या प्रकारची या ठिकाणी पत्रे असतील, उद्या या ठिकाणी त्यांना 4000 कौलंसुद्धा या ठिकाणी येतील. आज 250 पत्रे या ठिकाणी आलेले आहेत. जी मदत पक्षीय पातळीवर आम्हाला जिल्हा शिवसेनेच्या वतीने करता येईल ती मदत या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे. पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही धन्यवाद देतो आहे. पण येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना काल सरपंच आणि आम्ही भेटल्यानंतर तौक्ते चक्रीवादळाच्या निकषाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी मदत त्यांनी करण्याची गरज आहे. येणाऱ्या साधारण 22 23, 24 तारीखपर्यंत त्यांनी ही मदत, चांगल्या प्रकारची मदत जर त्यांनी जाहीर केली नाही तर नाविलाज म्हणून सर्वांना राजकीय मतभेद विसरून ह्या गावातील लोकांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी आम्हाला तीव्र आंदोलनसुद्धा करावं लागेल. आणि म्हणून शासनाने ह्या ठिकाणी तुटपुंजी मदत देऊन आमच्या हरकुळ बुद्रुक असेल, हळवल असेल, शिरवल असेल, इथल्या ग्रामस्थांची चेष्टा करू नये. वस्तुस्थितीची त्यांनी पाहणी करावी. लोकांच्या मदतीच्या भावना तीव्र आहेत आणि जी घरं आज त्यांनी दुरुस्त केलेली होती, आज त्यांना ही दुरुस्त करणं कठीण आहे. काही बँकांचं कर्ज असेल, हात उसने पैसे घेऊन त्यांनी घरं दुरुस्ती केलेली, आता दुरुस्त करण्यासाठी त्यांच्याजवळ आर्थिक पाठबळ नाही आहे. प्रशासनाने पंच यादी करण्यापुरतं थांबू नये, तातडीने यांना पहिल्या टप्प्यात मदत करावी आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 24 तारीखच्या आत ठोस भूमिका किती मदत करणार आहोत हे त्यांनी जाहीर करावं. आणि हे जर 24 तारीखपर्यंत त्यांनी जाहीर न केलं तर नाविलाज असतो ह्या प्रकल्प म्हणजे जे ग्रस्त लोक जे आहेत यांना घेऊन आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. यांनाही धन्यवाद देतो की कालपासून त्यांनी चांगल्या टीम लावून ह्या ठिकाणी MSEBची लाईट कशा पद्धतीने चालू होण्याचे प्रयत्न आहेत. ग्रामपंचायतीचे सरपंच ठाकूर असतील, चिल्लरकर, दिवा पारकर, आमचे सर्व शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत आमचे या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी या लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना ज्या ज्या गोष्टी लागत आहेत त्याच्यासाठी ते मेहनत घेत आहेत. पक्षाच्या वतीने त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो.
हरकुळ बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या पाठीशी शिवसेना आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून सिमेंट पत्रे आणि कौलाचे वाटप केले आहे. आपदग्रस्तांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी शिवसेनेचा पुढाकार राहील, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी सांगितले.
जे नैसर्गिक जे चक्रीवादळ या भागामध्ये आलं, विशेषतः कणकवली तालुक्यामध्ये हरकुळ असतील आणि काही प्रमुख गावं या वादळाच्या नुकसानीमध्ये त्या ठिकाणी सापडलेली आहे. खरं तर इथल्या माझ्या सगळ्या शिवसैनिकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. ज्या दिवशी ही घटना घडल्याच्या नंतर शिवसेना म्हणून जी काही मदत जेवढी करता येईल तो प्रामाणिक प्रयत्न माझ्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. शिवसेना म्हणून आम्ही या सगळ्या अडचणीमध्ये या सगळ्या ग्रामस्थांशी आम्ही त्या ठिकाणी बरोबर आहोत. खरं तर या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब, आमदार वैभव नाईक, सतीश सावंत असतील, या सगळ्यांनी फार मोठी मदत इथल्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी केलेली आहे. जवळजवळ 70 ते 80 शेतकऱ्यांचं, ग्रामस्थांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. घराची कौलं त्या ठिकाणी उडून गेलेली आहेत, सिमेंटचे पत्रे त्या ठिकाणी उडून गेलेले आहेत. अनेक ज्या फळबागाती आहेत, म्हणजे सुपारी असेल, आंबा असेल, काजू असेल, यांचंसुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मी जिल्हाधिकारी स्तरावर सतीश सावंत साहेबांनी त्यावेळी भेट घेतली आणि ही सगळी परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की नुसते पंचनामे किंवा पंचयादी न करता त्यांना कशी त्या ठिकाणी आर्थिक मदत मिळेल, कारण आता नजीकच्या काळामध्ये पावसाळा येणार आहे आणि या पावसाळ्यामध्ये या पावसाळ्याशी लढताना त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घराची जी डागडुजी करायची आहे ती करायची होतीच, तेही त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि आता हे आसमानी संकट हे माझ्या या शेतकऱ्यांवर, या हरकुळ गावातल्या ग्रामस्थांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून प्रशासनानं याच्यामध्ये तातडीची मदत, जसं मगाशी म्हणाले की शहरामध्ये तातडीनं मदत होते, पण ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या जेव्हा संकट येतात त्यावेळी त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना मदत होत नाही आणि म्हणून ती तात्काळ झाली पाहिजे. जसं सतीश सावंत साहेबांनी सांगितलं की जर याच्यामध्ये शासनानं त्या ठिकाणी जर निर्णय दिला नाही तर याच्याबाबत आम्ही सगळेजण एक तीव्र असं आंदोलन या निमित्तानं छेडू आणि प्रशासनाला या ठिकाणी या जनतेला मदत करण्यासाठी त्या ठिकाणी भाग पाडू. आणि अजून जी काय आम्ही डेडलाईन सतीश सावंत साहेबांनी दिलेली आहे, 24 मेची डेडलाईन दिलेली आहे. ही घटना 16 मेला झाली, आज 18 मे आहे, 4 दिवस उलटून गेलेले आहेत. ठीक आहे, MSCBचं काम चांगलं आहे, पंचयाद्यात पंचनामे त्या ठिकाणी प्रशासन महसूलचं त्या ठिकाणी करत आहे, पण जोपर्यंत त्यांना आर्थिक मदत मिळत नाही, जोपर्यंत त्यांची घरं किंवा जी झालेली नुकसान भरपाई आहे ती मिळत नाही, तोपर्यंत हा लढा शिवसेना या ठिकाणी सुरू ठेवणार आहे. खरं तर शिवसेना म्हणून जी काय मदत आम्ही करायची आहे ती करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही खासदार साहेबांनी असतील, वैभव नाईकांनी असतील, सतीश सावंत, आम्ही सगळेच या ठिकाणी पत्रे असतील, कौलं असतील, जी जी काय मदत करता येईल ती करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आणि सातत्याने या तालुक्यामध्ये जिथं जिथं अशा प्रकारचा वादळ आलेला आहे, नैसर्गिक चक्रीवादळ, त्या त्या गावांना सुद्धा तशा प्रकारच्या भेटी देऊन तिथल्या ग्रामस्थांना मदत देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि शासनाला मग त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून आणि आपली जाहीर भूमिका करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहील.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमच्या झालेल्या ग्रामीण भागातील नुकसानाची दाद घेतलेली नाही. शासकीय यंत्रणा पोचली, मात्र नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाईची अद्याप मिळाली नसल्याने ग्रामस्थ सांगत आहेत.
जो चक्रीवादळ झालेला आहे कणकवली तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातून हरकुळ बुद्रुक गावी आणि पंचक्रोशीत हा वादळ जो झालेला आहे त्याच्यात बराचसं नुकसान झालेलं आहे. घरांचे छप्पर वगैरे सगळे कौले वगैरे निघालेले आहेत. झाडांनी फळझाडांनी सगळं नुकसान झालेलं आहे. फळबागा एकदम कोलमडून गेलेल्या आहेत. काही एक पीक वगैरे काही एक मिळणार नाही आहे. सगळे झाडं तोडून गेलेले आहेत. आंब्याचं नुकसान झालेलं आहे, विशेष करून नारळ. आणि शासकीय यंत्रणा सध्या पंचनामे चालू आहेत. तहसीलदार म्हणा, प्रांतसाहेब म्हणा किंवा कलेक्टर साहेब म्हणा, ग्रामपंचायत पातळीवर सरपंच साहेब आणि विशेष अधिकारी तलाठी साहेब किंवा कृषी अधिकारी हे सगळे पंचनामे वगैरे करत आहेत, म्हणजे साथ देत आहेत लोकांना. परंतु शासनाकडून अजून काही 2-4 दिवस झाले तरी काही एक आर्थिक पाठबळ लाभलेलं नाही आणि मुख्यमंत्री साहेब आमचे अजून काही दाद घेतलेली नाही. शहराच्या ठिकाणी जर काय असेल तर ताबडतोब आर्थिक म्हणजे योगदान देतात, काही ना काही डिक्लेअर करतात, परंतु ग्रामीण भागात अद्यापपर्यंत काही एक डिक्लेअर केलेलं नाही. परंतु आमची विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब ग्रामीण भागासाठी विशेष लक्ष देऊन विशेष पॅकेज, म्हणजे पर्जन्यमान जर कमी झालेलं असेल तर शासकीय योजनेचा काही एक लाभ मिळत नाही असा न मानता विशेष लक्ष देऊन या कोकण भागाला विशेष करून आर्थिक सहाय्य द्यावं. कारण आता पावसाळा जवळ आलेला आहे, लोकांची आर्थिक परिस्थिती एकदमच बिकट आहे. शासकीय नोकरीला वगैरे कोणच नाही आहेत या एरियातून, गावातून, त्यामुळे आर्थिक पाठबळ मिळण्याचं म्हणजे विशेष गरज आहे. लोकांची आर्थिक परिस्थिती एकदम खराब झालेली आहे. जर बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्याकडून आम्हाला पत्रे वगैरे विशेष करून मिळालेले आहेत, तरी पण त्याच्यातून सुद्धा लोकांचं ते भागणार नाही आहेत. म्हणजे 20% मदत झालेली आहे आणि पुढील मदत आम्हाला आवश्यकता आहे.